अकोला जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात आपत्ती व्यवस्थापनासह जीवरक्षक सेवा, रुग्णसेवा गेल्या सव्वीस वर्षांपासून आपला निस्वार्थ सेवाभावी कार्यासाठी सुपरिचित असलेले पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाला सव्वीस जानेवारी रोजी उत्कृष्ट आपत्ती व्यवस्थापनासाठी प्रशासनाकडून सन्मानित करण्यात आले आहे. मानव सेवा फाउंडेशनने सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये मध्ये केलेले आपत्ती व्यवस्थापन नियोजन आणि निवारणासह आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण व जनजागृतीपर तसेच शोध व बचाव कार्यामध्ये उत्कृष्ट कार्य केले आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर सव्वीस जानेवारी रोजी अकोला जिल्हा प्रशासनाकडून शास्त्रीय स्टेडियमवर आयोजित शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री आकाशदादा फुंडकर यांचे हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले आहे. याप्रसंगी रणधीर सावरकर, वसंत खंडेलवाल, अमोल मिटकरी, अकोला जिल्हाधिकारी अजितजी कुंभार, अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चनजी सिंह, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर, नंदापूर.